shreeswamisamarth. Swami Maharaj तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला सांगणार आहे, बघा नवीन वर्ष सुरू होणार आहे, पण हिंदू धर्माप्रमाणे आपलं नवीन वर्ष हे पाडव्यापासून सुरू होतं, पण मान्यतानुसार एक जानेवारीपासून नवीन वर्षाला सुरुवात होत आहे. तर नवीन वर्षाला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे, त्या कधी कुणाला देऊ नका, नाहीतर आपल्या घरामध्ये त्याचे आर्थिक समस्या निर्माण होतात. आपल्या घराची आपल्या घरातले जे लोक असतात त्यांची प्रगती खुंटते, प्रगती होत नाही. छोट्या छोट्या वस्तू आहेत पण अतिशय प्रभावशाली आहेत आणि ह्या वस्तू कधी कुणाला देऊ नका. भले तुमची मैत्रीण असू दे, तुमची तुमचं खूप जवळचं असू दे, तरीसुद्धा यांना आपल्या ज्या वस्तू आहेत त्या देऊ नका. बघा, मदत करणे ही खूप चांगली गोष्ट आहे, पण अशी काही मदत तुम्ही करू नका ज्याच्याने तुमच्याच घरावर संकट ओढेल, संकट येईल, आर्थिक प्रश्न निर्माण होतील, तुमच्या प्रगतीच्या वाटा ज्या म्हणजे जे तुमची प्रगती होत असेल तर प्रगती खुटेल. तर अशा गोष्टी आपल्याला कधी कुणाला द्यायच्या नसतात. तर त्याच्यातलीच पहिली तुम्हाला सांगणार आहे, भरपूर स्त्रियांना सवय असते, आपण भले दोन रुपयाचा का पेन घेईना, तो तरी तो जो दोन रुपयाचा पेन आहे किंवा हजारचा आहे, पाचशेचा आहे, तरीसुद्धा पेन कुणाला तुम्ही गिफ्टमध्ये किंवा म्हणजे सॉरी गिफ्टमध्ये नाही म्हणजे असं पेन कुणाला देऊ नका. कारण की तुमच्या घरामध्ये अचानक काहीतरी कुणाला तरी काम पडलं, अचानक मावशी द्या बरं पेन, काकू द्या बरं पेन, असं म्हणून आपला पेन नेतात आणि पेन घरातच ठेवतात. तर आपल्या जे पेन असतं ते भाग्य लिहितं, तर ते जे पेन असतो तो कधी कुणाला देऊ नका आणि पेन कधी कुणाकडून घेऊ सुद्धा नका. हे वास्तूप्रमाणे चांगलं सांगितलेलं नाही. त्यामुळे आपल्या घरातला जो पेन आहे, भले दोन रुपयाचा आहे, बँकेमध्ये तुम्ही काही कामाला जात असणार, कधी तुमच्याकडून कोणी मागितला तर त्याला द्या, पण लगेच तुम्ही त्याच्याकडून न विसरता तुमचा पेन तुम्ही घेऊन आपल्यासोबत आणायचा आहे. तर असा हा एक ही एक वस्तू आहे, खूप छोटी आहे, तुम्हाला नॉर्मल वाटत असेल, पण ह्या वस्तूने आपण काय काय लिहितो आणि काय काय करतो हे आपल्यालाच माहीत. त्यामुळे आपलं जे भाग्य आहे ते पेनामध्ये लपलेलं आहे आणि ह्या पेनाला कधी कुणाला देऊ नका. आणि हे पहिलं आहे. आणि त्याच्यातलं दुसरं तुम्हाला आता सांगणार आहे झाडू. जो झाडू असतो तो आपण लक्ष्मीकारक म्हणून मानला जातो. लक्ष्मी ही लक्ष्मी मानतो. लक्ष्मीची लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा केली जाते, त्या झाडू झाडूची पूजा केली जाते आणि तो झाडू कधीच कुणाला देत नाही, कारण की ती आपल्या घरातली लक्ष्मी असते. आपण सहजच पार्किंग वगैरे झाडायला किंवा टेरेस झाडायला किंवा एखादा आपला जुनं पुन्हा झाडू झालेला आहे, आपल्या घरामध्ये मेड असेल त्या मेडला देऊन टाकतो, किंवा एखादा तुमच्याकडे जास्तीचा शिल्लक असेल तर तुम्ही काय करतात, बाहेर पार्किंग वगैरे झाडायला सुद्धा तो झाडू आपला देऊन टाकतो. खराब झाला किंवा छोटा झाला तर आपण सहजच तो झाडू दुसऱ्याला देतो, पण तसं नका करू. आपला झाडू आपली लक्ष्मी कधी कुणाला देत नसतात, कारण की ती आपल्या घरातली लक्ष्मी आहे. आपल्या घरा आपलं घर ती साफ करत असते, आपल्या घरातली दरिद्रता बाहेर घालत असते आणि आपण लोकांना ती झाडू देऊन टाकायची का, तर नाही, हे चुकी आहे. वास्तूप्रमाणे हे सुद्धा चुकीचं सांगितलेलं आहे. त्यामुळे नवीन वर्ष सुरू होण्याच्या होणार आहे, त्यामुळे आपण ह्या वस्तू ज्या आहे ह्या खूप छोट्या आहेत, शिल्लक आहेत, पण ह्या वस्तू अत्यंत प्रभावशाली आहे आणि याच्यामध्येच आपलं भाग्य लपलेलं आहे. त्यामुळे ह्या वस्तू कधीही कोणाला देऊ नका.
आता झाडू सांगितला तुम्हाला, पेन सांगितल्या, ह्या दोन झाल्या. आता तुम्हाला तिसरी जी वस्तू आहे ती आहे म्हणजे मीठ. मीठ मीठ हे समुद्र समुद्रातून ह्या मिठाची उत्पत्ती झालेली आहे. चंद्र आणि सूर्याचं हे प्रतीक आहे आणि लक्ष्मी मातेचं अत्यंत प्रिय आहे, कारण की लक्ष्मी मातेची जी उत्पत्ती आहे ती सुद्धा समुद्र मंथनात समुद्रातूनच झालेली आहे. त्यामुळे समुद्रातल्या ज्या वस्तू आहे म्हणजे जसं काही मीठ, मीठ हे लक्ष्मीकारक सुद्धा मानलं गेलेलं आहे. बघा, मीठ हे नकारात्मक शक्ती भरपूर प्रमाणात ऑब्झर्व करतं, तर ते मीठ जे असतं ते कधी कुणाला देऊ नका, कारण की मीठ हे कधीच कुणाला देत नाही. याच्यामुळे काय होतं, आपण कधी कुणाकडे घ्यायला पण गेलो आणि त्याला दिलं तर आपले जे दोष असतात ते दोष आपले निर्माण होतात, आपल्यावर दोष लागतात, आपले ग्रहमान खराब होतात. त्यामुळे कधीच मीठ कधीच कुणाला देऊ नका. मीठ सुद्धा देणं अशुभ सांगितलेलं आहे. वास्तूप्रमाणे मीठ सुद्धा जर भलेही तुमच्या घरामध्ये मीठ नसेल तर तुम्ही एखादी पिशवी एक्स्ट्रा आणून ठेवा, पण कधीच मीठ पूर्णपणे समाप्त होऊ नका देऊ. मीठ नेहमी आपल्या घरामध्ये पाहिजे. खडे नमक ठेवायचं म्हणजे जे जाड मीठ असतं ते आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे किंवा जे बारीक आहे ते सुद्धा ठेवायचं आहे, कारण की मीठ सुद्धा अत्यंत प्रभावशाली आहे आणि वास्तूप्रमाणे मीठ देणं हे खूप अशुभ मानलं गेलेलं आहे. याच्याने सुद्धा आपल्या घरामध्ये आर्थिक संकट निर्माण होऊ शकतात, आर्थिक प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात. प्रगतीच्या वाटा आहे, प्रगती होत असेल तर प्रगती खुटू शकते, प्रगती थांबू शकते. त्यामुळे आपल्या घरातलं जे मीठ आहे ते लक्ष्मीकारक मानलं गेलेलं आहे आणि चंद्र आणि सूर्याचं प्रतीक आहे. त्यामुळे आपल्याला मीठ सुद्धा कधी कोणाला देऊ पण नका आणि कोणाकडून घेऊ नका, नाही तर तुम्हाला दोष लागतो, आपला त्याच्याने ग्रहमान खराब होतात. त्यामुळे मीठ सुद्धा तुम्हाला नवीन वर्षाला कधीच कुणाला द्यायचं नाही. आता तिसरी गोष्ट जी, चौथी गोष्ट जी आहे ती आपली घड्याळ. बघा, आपण जी घड्याळ असते ती कधीच कुणाला गिफ्ट सुद्धा देत नाही, पण भरपूर लोक घड्याळ गिफ्ट देतात. पण घड्याळ ही आपलं भविष्य सांगत असतं, आपलं वेळ काळ सांगत असतो. भविष्य म्हणजे घड्याळीप्रमाणे आपण चालत असतो. तर घड्याळ नेहमी आपण बाहेर जाताना घड्याळ बघतो, घरात असताना घड्याळ बघत असतो. त्यामुळे जी घड्याळ असते ती सुद्धा आपलं भाग्य असतं. तर त्या त्या घड्याळीला सुद्धा आपल्याला कधी कुणाला द्यायचं नसतं आणि कुणाकडून घ्यायचं सुद्धा नसतं, कारण की घड्याळ ही देणं सुद्धा चांगलं नाही आणि घेणं सुद्धा चांगलं नाही. पण भरपूर लोक ह्या ज्या गोष्टी आहे हे इग्नोर करतात, लक्ष देत नाही, असं म्हणतात काही होत नाही असं केल्याने. पण ह्या ज्या वेळेस आपल्यावर आर्थिक परिस्थिती निर्माण होतात, आर्थिक आर्थिक परिस्थिती निर्माण होते, आपल्या घरावर काहीतरी संकट येतं, आपल्या घरामध्ये पैसे टिकत नाही, पैसे राहत नाही, पैसे पुरत नाही, लक्ष्मी स्थिर राहत नाही, त्यावेळेस आपल्याला ह्या ज्या गोष्टी आहे ह्या आठवायला लागतात. आणि आपण म्हणतो आपण देवाचं भरपूर केलं, देवाचं हे केलं, देवाचं ते केलं, मी खूप आराधना करते, देवांचं हे करते, पण तुम्ही तुमच्या घरातल्या ज्या वस्तू आहे, तुमच्या भाग्याच्या वस्तू, त्या लोकांना अगदी सहजच तुम्ही देऊन टाकतात, त्यावेळेस तुम्ही विचार नाही करत. का करत नाही तर तुम्हाला असं वाटलं आता एखादी बाई आली, ताई आली, तिला तुम्ही ह्या वस्तू देतात, सहज ती मागायला येते आणि तुम्ही तिला देऊन टाकतात, पण त्याच्यामध्ये तुमचं भाग्य असतं आणि तुम्ही त्या परत सुद्धा मागत नाही. का तर तुम्हाला लाज वाटते लोकांकडून आपली आपले स्वतःच्या कष्टाचे पैशाची घेतलेली वस्तूला मागायला सुद्धा काही काही स्त्रियांना लाज वाटत असते, पण त्याच्यामध्येच आपलं भाग्य, आपल्या पतीची प्रगती लपलेली असते आणि अशा गोष्टी आपल्याला कधीच कुणाला द्यायच्या नसतात. तर ह्या ज्या गोष्टी आहे खूप छोट्या आहे, पण ह्या गोष्टी कधी तुम्हाला नवीन वर्षाला लोकांना द्यायच्या नाही. भलेही राग आला व्यवस्थित सांगायचं आहे, तू पण नको देऊ, मी पण तुला देत नाही. आणि दुसरं म्हणजे बघा, दुसरं म्हणजे सौभाग्यवती स्त्रीचा अलंकार. जी सौभाग्यवती स्त्री आहे तिचं लग्न झालेलं आहे, आता सहजच तुमची मैत्रीण आली, तुमची बहीण आली किंवा तुमच्या आजूबाजूच्या कोणी आला आणि म लग्नाला जायचं आहे, दे तुझं मंगळसूत्र, दे तुझ्या बांगड्या, दे तुझी साडी, कधी कुणाला देऊ नका. कारण की आपलं जे वस्तू असतात त्याच्यामध्ये आपलं भाग्य लपलेलं असतं आणि आपल्या भाग्य जर फिरलं तर आपल्याला कोणीच मदत करत नाही. त्यामुळे आपलं भाग्य हे आपल्या वस्तू मध्ये असतं आणि अशा ज्या वस्तू असतात त्या कधी कुणाला द्यायच्या नसतात. आता सौभाग्याचे जे लेणं आहे, जे सौभाग्याचं आहे ते तर कधीच कुणाला देऊ नका. मंगळसूत्र असू दे, पायातले जोडवे असू दे किंवा बांगड्या असू दे, ह्या ज्या गोष्टी असतात ह्या सौभाग्यवती स्त्रीच्या तिच्या स्वतःच्या असतात. त्यामुळे ह्या वस्तूसुद्धा आपल्याला नवीन वर्षाला कधी कुणाला द्यायच्या नाही आणि गिफ्टसुद्धा करायच्या नाही. तर ह्या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहे पण खूप महत्त्वाच्या आहे. आणि दुसरं म्हणजे पैसे. बघा आता पैसेसुद्धा एखाद्या नवीन वर्ष सुरू झालं, तुमच्याकडे पैसे मागायला आलं, खूप गरजू व्यक्ती आहे, तुम्हाला माहीत आहे याला खूप गरज आहे, तरच तुम्ही त्याला पैसे द्या, नसेल तर तुम्ही त्याला पैसेसुद्धा देऊ नका. गरिबाला सुद्धा दहा वेळेस विचार करायचा आणि पैसे द्यायचे. बघा तो गरीब माणूस असतो, तो जर काही व्यसन करत असेल, काही दारू वगैरे पित असेल, ते तुमची तुमची लक्ष्मी एवढी कष्टाने कमवलेली तुम्ही लोकांना देऊन टाकतात, गरीब माणसाला देऊन टाकता गरीब म्हणून, आणि तो एखाद्या बाईच्या ठिकाणी जातो किंवा एखाद्या दारूच्या दुकानात जातो आणि तिथं तुमची लक्ष्मी देतं, तर तुमची लक्ष्मी ही नाराज होते. कारण की ही कोणाच्या हातात द्यायची आणि कोणाच्या हातात देऊ नये हा विचार आपण नेहमी करायला पाहिजे. कारण की आपण खूप कष्टाने कमवलेली असते आणि हे हे जे पैसे असतात ते असेच गरीब लोकांना सुद्धा वाटायचे नसतात. भलेही तुम्ही त्यांना खायला द्या, त्यांना कपडे द्या, त्यांना चप्पल घेऊन द्या, पण त्यांना असे पैसे कधीच देऊ नका. कारण की ते कोणी दारूच्या दुकानात जातं, कोणी असं घाणेरडे कामं करतात. त्यामुळे आपले जे पैसे असतात ते सुद्धा कधीच असं रस्त्याने येताना एखादी भिकारी दिसली, एखादी बाई दिसली, एखाद्या एखादा गरजू आहे, त्याचे पाय नाही किंवा त्याला चालता येत नाही किंवा हात नाही, अशा लोकांना दिले तर काही हरकत नाही. पण एकदम चांगले आहे, धट्टे कुट्टे आहे, चांगले फिरत आहे आणि त्यांना तुम्ही पैसे आणि तुमची लक्ष्मी देऊन टाकतात तर तुमची लक्ष्मी नाराज होते आणि तुमच्या घरातून काढता पाया घेते. त्यामुळे ह्या ज्या वस्तू आहे अतिशय छोट्या आहे, पण ह्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला कधीच कुणाला द्यायच्या नाही. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ झालेली जी प्रार्थना आहे मी स्वामीचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.